नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. चंदननगरमध्ये मागील 17 एप्रिल रोजी एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला. प्रदीप अडागळे असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव, तर ऋषिकेश काकडे व सुनीता काकडे यांनी फरशीच्या तुकड्याने डोक्यावर मारून प्रदीप अडागळे यांचा खून केला. या घटनेची संपूर्ण माहिती घेतली असता या घटनेत प्रदीप अडागळे यांच्या बहिणीची छेड काढत असल्याने ऋषिकेश काकडे यास वारंवार समज देण्यात आली होती. तरीही ऋषिकेश काकडे हा वारंवार प्रदीप अडागळे यांच्या बहिणीची छेड काढत होता. ऋषिकेश काकडे विरोधात खराडी पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली आणि याच वादातून प्रदीप अडागळे यांची हत्या करण्यात आल्याचे आता समोर आलंय. ऋषिकेश काकडे हा गुंड प्रवृत्तीचा असून प्रदीपच्या बहिणीला सतत त्रास देत होता. प्रदीपच्या परिवाराने ऋषिकेश काकडे विषयी खराडी पोलीस ठाण्यात तक्रारही दिली होती, तरीही त्याने त्रास देणे थांबवले नाही. प्रदीप हा स्विगी इंडिया डिलिव्हरी कंपनीमध्ये काम करत असताना दिनांक 17 एप्रिल रोजी रात्री प्रदीपलाच अडवून ऋषिकेश काकडे या आरोपीने त्याला गुंडगिरी करत आपली आई सुनीता काकडे, शुभम मांढरे व इतर गुंड मित्रांच्या साहाय्याने निर्घृणपणे channagar, भाजी मार्केट अशा सार्वजनिक ठिकाणी मारले व खून केला. या घटनेतील मुख्य आरोपींना अटक करण्यात आली असून सर्व आरोपींची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत.